बहुजन समाज पार्टी ठाणे जिल्हाप्रभारी कल्पना कीरतकर यांसह अनेक पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात जाहीर प्रवेश केलाय. गुरुवार 22 तारखेला जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडार पाटील यांच्या उपस्थितीत डोंबिवलीत प्रवेश करण्यात आला. डोंबिवलीतील डॉक्टर वंडार पाटील यांच्या गोळवली येथील जनसंपर्क कार्यालयात हा जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी कल्पना किरतकर, रवी बनसोडे, रविकिरण बनसोडे, मनोज किरतकर, सुनील चव्हाण, सुरेश पवार, सुरेश कुशाळकर, रवी बागुल, उमेश पवार, जयंत बनसोडे, संतोष पवार, राहुल मोरे, रवी मोरे, मिहीर चव्हाण, राजाराम बनसोडे, ॲडव्होकेट किरण कांबळे, मीनाताई गायकवाड, राजश्री डोईफोडे, रिया बनसोडे, अण्णासाहेब रेवगुडे, मंगेश जाधव, गणेश शिर्के, रोहित इंगळे यांसह अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडार पाटील म्हणाले, पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी अनेक वर्ष पक्षाच्या माध्यमातून समाजकार्य केली आहेत. पवार यांच्या कार्य पाहून आणि पक्षाचं काम पाहून आज बहुजन समाज पार्टीतील अनेक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात प्रवेश केला.
पण त्यांचे सर्व कार्यकर्ते जवळजवळ आज 200 ते 250 कार्यकर्ते प्रवेश करायला सकाळी येणार होते. पण काही कारणास्तव आमच्या प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेबांना थोडंसं काम निघाल्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रवेश करून घ्या, मला सांगितलं. पण त्याच्यामुळे आज इथे काही लोक मुंबईला गेले, परदेशाला गेलेले आहेत, काही लोक अजून जात आहेत. मग काही लोकांना त्याची उपलब्ध झाले. मी ताईंना फोन करून सांगितलं, तुम्ही इकडेच या गोळवलीला आपल्या ऑफिसमध्ये, जिल्हा ऑफिसमध्ये आपण सर्वांचा प्रवेश करून घेऊ. तर ते जवळजवळ 60-70 कार्यकर्ते इथे आलेले आहेत ते, आणि अजून कार्यकर्ते जवळ 100-125 कार्यकर्ते जवळजवळ इथे आहेत बाहेर पण. तर या लोकांनी सर्वांनी येऊन इथे पवार साहेब राष्ट्रवादी पवार साहेब पक्षामध्ये ज्याही प्रवेश केला त्यामध्ये मी त्या लोकांना सर्वांचा कार्यकर्त्यांचा अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. पवार साहेब ह्या पक्षामध्ये ह्या लोकांनी जो निवडला पक्ष आहे त्याचं कारण असं आहे की पवार साहेबांच्या पक्षामध्ये गेलेल्या लोकांच्या सर्वांची कुठलाही काम होत नाही असं नाही, प्रत्येक काम होत असतो. आणि म्हणून ह्या लोकांना तो पक्ष कार्यकर्त्यांना आवडला आणि त्याच्यामुळे ह्या लोकांनी त्या पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांचे कुठलाही काम काही असेल तो काम आम्ही सर्व करून देऊ. पवार साहेबांच्या जवळ जायचं असेल तिथे घेऊन जाऊ, तो पण आम्ही काम त्यांचं करणार. जयंतराव पाटील आमचं काम करतील. ज्या जिल्हा पातळीवर जो काही त्यांचं काम असेल तो सर्व काम मी स्वतः जाऊन करीन त्यांचं, असे त्यांना माझ्या जवळ शब्द देतो त्यांना.
राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा माझा हेतू एकच आहे की आपल्याला काम करायचं आहे, तळागाळापर्यंत लोकांना पोहोचायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला आज एक खंबीर नेतृत्व मिळालं. आणि आजपर्यंत शरद पवारांनी हेच कार्य केलेलं आहे. त्यांनी स्वतः मोठं बनण्यापेक्षा लोकांना मोठं बनवलेलं आहे आणि प्रत्येक म्हणजे तरुणांना त्यांनी रोजगार मिळवून दिलेला आहे. प्रत्येक तरुण जो आहे त्याच्या पाठीशी उभं राहून त्याला त्याचं कार्य करण्यासाठी जो मोरल सपोर्ट असतो तो त्यांनी दिलेला आहे. आणि हे मी बघितलं आणि त्याच्यामुळे मला शरद पवार गटाबद्दल पहिल्यापासून आत्मीयता होती की बघा, हे आपल्यासाठी काहीही करू शकतात. कुठलाही काही आपल्याला प्रसंग आला तर आपल्यासाठी हे जे मी आता हा पक्ष जो निवडलेला आहे तर आपल्या पाठीमागे हे खंबीरपणे उभे राहतील. आणि ह्या आपल्याला फक्त हा जो पक्ष जो आहे हा पक्ष पण नेहमी म्हणजे पुरोगामी विचारसरणीचा आहे आणि त्याच्यामुळे हा मनाला जास्त भावला. आणि त्याच्यामध्ये जे जिल्हा अध्यक्ष आमचे आहेत त्यांनी पण हा त्यांचं व्यक्तिमत्व बघून खूप चांगलं आहे. त्यांनी आम्हाला कायम सपोर्ट केलेला आहे आणि यापुढे पण मी तुम्हाला कुठल्याही याच्यात सपोर्ट करेन असं सांगितलं. त्यामुळे मी ह्या पक्षामध्ये सपोर्ट केला आणि माझ्यासोबत जे जे आमचे बसपाचे कार्यकर्ते होते ते देखील माझ्यासोबत या पक्षामध्ये आले.